इचलकरंजी महानगरपालिकेच्या घंटागाडी कचरा संकलन आणि वाहतूक कामातील गैरव्यवहाराचा वाद चांगलाच गाजतोय. महाविकास आघाडीने या घोटाळ्याची चौकशी करून कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. मात्र चौकशी समितीचा अहवाल हा मक्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घालणारा असल्याचा आरोप आता करण्यात आलाय. महाविकास आघाडीने आयुक्त पल्लवी पाटील यांना दिलेल्या निवेदनात कचरा संकलन कामासाठी नियुक्त केलेल्या मक्तेदार कंपनीकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक अनियमितता झाल्याचा ठपका ठेवला आहे. चौकशी समितीने दोनदा मुदतवाढ घेऊन अकरा ऑगस्ट रोजी अहवाल सादर केला. मात्र या अहवालात तथ्याशी विसंगत निष्कर्ष नोंदवून मक्तेदार आणि अधिकारी यांना वाचवण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. महाविकास आघाडीच्या मते अडुसष्ट घंटागाड्यांपैकी चौदा गाड्या बंद असूनही त्यांचा मेंटेनन्स, डिझेल आणि पगार खर्च नियमबाह्यपणे अदा केला गेला. याशिवाय बंद असलेले एक टिप्पर आणि एक कॉम्पॅक्टरवरही बे कॉम्पॅक्टरवरही बेकायदेशीर देयके दिली गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच जेसीबी, क्रेन आणि पोकलेन या यंत्रसामग्रीचा प्रत्यक्ष वापर न दाखवता त्याचेही लाखो रुपयाचे देयक मक्तेदाराला देण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. आज शशांक बावस्कर आणि प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. आयुक्तांनी अहवाल तपासून पुढील गुरुवारी सविस्तर माहिती देण्याचे आश्वासन दिले. मात्र बावस्कर यांनी इशारा दिलाय की तोपर्यंत तोडगा न निघाल्यास महाविकास आघाडी न्यायालयीन लढाई उभारेल. महापालिकेच्या कचरा संकलनातील या कथित घोटाळ्यावर पुढील आठवड्यात काय निर्णय होतो याकडे शहरवासियांचं लक्ष लागलं आहे. यावेळी शशांक बावस्कर, सदा मलाबादे, संभाजी सूर्यवंशी, सुशांत कोटगी यांचेसह प्रमुख कार्यकर्ते व सहाय्यक आयुक्त, लेखापाल व उपायुक्त कुंभार उपस्थित होते.
इचलकरंजी महानगरपालिकेअंतर्गत कचरा उठाव करणे, वाहतूक करणे आणि कचरा डेपोवर पोच करणे या कामाची दोन वर्षाची चौदा कोटी एकोणचाळीस लाखाची निविदा महानगरपालिकेनं मंजूर केली होती. याच्यामध्ये गेल्या दहा महिन्यामध्ये अनेक घोटाळे, भ्रष्टाचार हा दिसून आल्या कारणानं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या संदर्भामध्ये तक्रार केली होती. आमच्या तक्रारीला दोन वेळा मुदतवाढ मागून चार सदस्यीय समितीनं आम्हाला अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अहवाल दिला. तो अहवाल पाहिल्यानंतर आम्ही त्याच्यावर पुन्हा चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्त आणि त्या चार सदस्यीय समितीला पत्राद्वारे खुलासेवार त्या संदर्भामध्ये मागणी केली आहे. ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक करण्यात आलंय, भ्रष्टाचाराच्या साखळीतनं अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न त्याच्यामधनं झालाय, या गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख केलाय. ज्या गोष्टी मक्तेदारांना स्वतः कबूल केल्यात, अधिकाऱ्यांनी स्वतः कबूल केल्यात, त्याच्याकडं या चार सदस्यीय समितीनं कानाडोळा करून नगरपालिकेचं आर्थिक नुकसान केल्याचं स्पष्ट आमचं म्हणणं आहे. त्या संदर्भात आज आम्हाला आयुक्तांनी वेळ दिली होती.
त्या वेळेप्रमाणे आम्ही आज त्यांना भेटलो, आमचं म्हणणं त्यांना सांगितलं. आयुक्तांनी मी अजूनही अहवाल आणि अहवालावर आलेलं तुमचं महाविकास आघाडीचं पत्र मी वाचलेलं नाही आहे आणि ते वाचून घेऊन आम्ही तुम्हाला एकोणीस तारखेला त्या संदर्भात काय आहे तो त्याचा खुलासा करतो. त्यामुळे एकोणीस तारखेला आम्हाला वेळ दिलाय. मी आयुक्तांना या संदर्भात सांगितलं की एकोणीस तारखेपर्यंत आम्ही तुमची वाट बघू, तुमचा खुलासा आम्हाला पटला तर ठीक आहे, नसेल तर आम्हाला कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्यासाठी आमचा मार्ग आम्हाला मोकळा करून द्या. परंतु हा भ्रष्टाचार या माध्यमातून चाललेलं महानगरपालिकेचं महिन्याकाठी होणारं लाखो रुपयांचं नुकसान हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे सर्वसामान्य माणसाच्या खिशातले पैसे आहेत आणि याचा जाब महापालिकेला द्यावा लागेल, हे आम्ही आज त्यांना निक्षून सांगितलं.